तीन घटांबरी, चार पांगरी, पाच वाघेरा नाटवी, सहा वडद चाथा, सात तळणी, आठ पानोडत खुर्द, नऊ घाटनांद्रा, दहा आसडी, अकरा चारनेर चारनेरवाडी, बारा बहुली, तेरा मुकपाट, चौदा पळशी, पंधरा केळाळा, सोळा लोणवाडी, सतरा खातखेडा, अठरा दीडगाव, एकोणावीस बनकिनोळा, वीस देऊळगाव बाजार देऊळगाव वाडी, एकवीस जंजाळा, बावीस धावडा चिंचवण, तेवीस पालोद, चोवीस धोत्रा, पंचवीस रहिमाबाद, सव्वीस खुपटा, सत्तावीस शिंदेफळ, अठ्ठावीस शिवना, एकोणतीस गवाळी तांडा, तीस गवराई सेमी, एकतीस खेडी लिहा, बत्तीस धानोरा वांजोळा, तेहतीस मंगरूळ, चौतीस टाकळी खुर्द, पस्तीस नाणेगाव, छत्तीस अनार, सदतीस वरखेडी भायगाव, अडतीस बोरगाव कासारी, एकोणचाळीस केळगाव आधारवाडी, चाळीस अन्वी, एक्केचाळीस दहीगाव, बेचाळीस डोंगरगाव, त्रेचाळीस वांगी बुद्रुक, चौवेचाळीस शिरसाळा, पंचेचाळीस आमसरी, शेहेचाळीस जळकी वसई, सत्तेचाळीस तळवाडा, अठ्ठेचाळीस बोदवड, एकोणपन्नास पिंपळगाव घाट शेखपूर, पन्नास भराडी कुतुबपुरा, एक्कावन्न पानोडत बुद्रुक, बावन्न हळदा डकला, त्रेपन्न बोरगाव सारवणी, चौपन्न माणगाव, पंचावन्न सासूरवाडा, छप्पन सिसारखाडा आणि सत्तावन्न शिरसाळा तांडा.